जर तुम्ही गाजर खात असाल किंवा सॅलडमध्ये गाजर खायला आवडत असेल तर तुम्ही आत्ताच सावध व्हा, कारण गाजर खाल्ल्याने अमेरिकेत अनेक लोक आजारी पडलेत. गाजर खाल्ल्याने तिकडे एकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे तत्काळ कारवाई करत ग्रीनवे फार्म्सने अनेक राज्यांमध्ये पाठवलेले सेंद्रिय गाजर परत मागवलेत. या गाजरांना इकोली बॅक्टेरियाची लागण झाल्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय. अमेरिकेतील Center for Disease Control and प्रिव्हेन्शनने असं सांगितलंय की सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अमेरिकेतील एकूण अठरा राज्यांमध्ये गाजरांशी संबंधित ई कोली संक्रमणाचे एकोणचाळीस रुग्ण समोर आले. यानंतर सीडीसीने लोकांना गाजर न खाण्याचा सल्लाही दिलाय. सीडीसीने असं म्हटलंय की गाजर यापुढे युएस स्टोअरमध्ये हे उपलब्ध होणार नाही, पण लोकांच्या घरी असू शकतात, जे फेकून देण्याची आत्ताच आवश्यकता आहे. U S Food and Drug ॲडमिनिस्ट्रेशनने दिलेल्या माहितीनुसार युएसमध्ये गाजराचा प्रादुर्भाव झाल्यामुळे ग्रीनवे फार्म्सने कॅनडा आणि प्युर्टो रिकोमधील स्टोअर्समधून गाजरही परत मागवलेत. कॅलिफोर्निया स्थित ग्रीनवे फार्म्सने शनिवारी म्हणजेच सोळा नोव्हेंबर रोजी एक प्रेस रिलीज जारी केली. यात कंपनीने म्हटलंय की आपल्या शेती आणि कापणीच्या पद्धतीचा आम्ही आढावा घेत आहोत आणि अधिकाऱ्यांसोबतही याबाबतीत चर्चा करत आहोत. तर हे ई कोली बॅक्टेरियाचे संक्रमण नेमकं काय आहे पाहूयात. सीडीसीनुसार ई कोली एका बॅक्टेरियामुळे पसरणारे संक्रमण आहे. त्याचे प्रकार तसे हानिकारक नाही, मात्र काही ई कोली bacteria आहेत जे शरीरात गेल्यानंतर जीवघेणे ठरू शकतात. यामुळे गॅस्ट्रो इंटेस्टायनल रोगाचा धोका वाढू शकतो. या बॅक्टेरियाच्या मुख्य लक्षणांमध्ये डिहायड्रेशन, रक्तासह अतिसार, उलट्या, पोटदुखी, ताप यांचा समावेश आहे. तर ई कोली बॅक्टेरियाची लक्षणं काय आहेत पाहूयात. पोटात दुखणे, जुलाब आणि उलट्या होणे ही याची प्रमुख लक्षणे आहेत. तर हा संसर्ग पोटात गेल्यानंतर तीन ते चार दिवसांनी ही लक्षणं तुम्हाला दिसू लागतात. एफ डी एने दिलेल्या माहितीनुसार परत मागवलेली गाजरं ही ऑर्गॅनिक बेबी गाजरची बेस्ट बाय डेट अकरा सप्टेंबर ते बारा नोव्हेंबर होती. न्यूयॉर्क, मिनेसोटा आणि वॉशिंग्टनमध्ये राहणारे लोक यामुळे सर्वाधिक प्रभावित झाले. यानंतर कॅलिफोर्निया आणि ऑरेगॉनमधील लोकांवर या गाजरांचा प्रादुर्भाव पाहायला मिळतोय.